DJ music. हे सर्व गटविजेते आपल्या समोर 55 kilo, 60 kilo, 65 kilo, 70 kilo, 75 kilo, 80 kilo, 85 kilo आणि 85 किलो वरील. या ठिकाणी मी मान्यवरांना मंचावर आमंत्रित करू इच्छितो. उपायुक्त क्रीडा माननीय अभिलाषा म्हात्रे madam, World Body Building and Physique Sport Federation आणि Asian Body Building Physique Sport Federation याचे लीगल ॲडवायझर माननीय ॲडव्होकेट विक्रमजी रोटी सर, महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशनचे सचिव माननीय श्री राजेंद्र चव्हाण sir, Executive Director, Maharashtra Body Building Association Sharad Marane sir, Maharashtra body building असोसिएशनचे उपाध्यक्ष मान्य गोपाळ गायकवाड सर. वरच्या
खाली खाली सर, सर, खाली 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 प्लीज.
नेक्स्ट. जजेस ready? Select two. जजेस सिलेक्ट टू. दोन स्पर्धकांची निवड करायची आहे. दोन स्पर्धकांची निवड करायची आहे. Ready, body builder? Four poses. Your first pose, front double bicep Reebok with thigh muscle together. Up. And down. Your next pose, side chest with calf muscle together. Flex. Bodybuilder. एकत्र पोज घ्यायचे. Relax bodybuilder, relax. Light संयोजक, आपण शेजारच्या दोन्ही लाईट चालू करायचे आहेत कृपया. धन्यवाद. The next pose, back double bicep with one calf raise together. Up.
And down. Your final pose, abdominal with thigh muscle together. Flex. And relax, relax, relax. एक पोज प्रेक्षकांसाठी, your optional pose together, flex. प्रेक्षकांचा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. ही पोज तुमच्यासाठी आहे. रिलॅक्स बॉडी, रिलॅक्स. आपल्या टर्ननुसार मागे जाऊन उभं राहू शकता. धन्यवाद. हजार. त्याचप्रमाणे मोस्ट इम्प्रूव्ह बॉडी बिल्डरला मिळणार आहेत 15,000 आणि बेस्ट पोझर याला मिळणार आहेत 15,000. या रोख रकमेसाठी नवी मुंबई महानगरपालिकेसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सर्व रसिक प्रेक्षकांकडून. धन्यवाद.
विशेष प्रगतिकारक खेळाडू. काय मराठी भाषा संवर्धन पंधरवडा चालू आहे. 276 निलेश दगडे, मुंबई.
मुंबई महानगरपालिका राज्यस्तरीय शरीरसौष्ठव स्पर्धेमधील ओव्हरऑल उपविजेता, रनर अप, क्रमांक नंबर 186, पंचाक्षरी लोणार.
थोडंसं, थोडंसं मॅडम.
विजेता आहे इथून आवाज येत नाहीये.
Trunk number 280, Shashank Kamble.